गणेश चतुर्थीला अवघे काही दिवस शिल्लक असताना गणपती रंगकामांची धावपळ वाढू लागली आहे. मूर्तिकार रात्र रात्र जागून मूर्तीचं काम पूर्ण करण्यात व्यस्त आहेत. पीओपीच्या गणेश मूर्तीमुळे पारंपरिक मातीच्या गणेश मूर्ती बनवण्याचं काम मागे पडत चालल्याची खंत गणेश मूर्तिकार दिगंबर लाड यांनी व्यक्त केली आहे.
तर गणेश चतुर्थीच्या कामाच्या मूर्ती घडून सगळ्या झाल्या तर रंगकामाला जोर आलेला आहे आणि चांगल्या प्रकारे गणपतीची सजावट होणं हे गरजेचं आहे. आणि आता नवीन आधुनिकरणामुळे रंगरंगोटी, खडे लावणे, काय करणं, फेटे भेटा बसवणं, धोतर नेसवणं असे अनेक वे वेगवेगळ्या प्रकारचे आता डिझाईन झालेली आहे गणपती सजावटीची. आणि त्याच्याप्रमाणे आज नवीन काहीतरी लोकांना द्यायला लागतं करून, अशा प्रकारे चालत. त्याच्यामुळे ती कामं जरा बारीक कामं आहेत, <coughs> त्या कामाला वेळ लागतो, म्हणून आमची जरा कामं करायला धडपड चालू आहे. लवकरात लवकर ते व्हावं आणि चांगलं व्हावं याकडे आमचा जास्त लक्ष असते.
आपण काय काय सांगाल?
पी ओ पीच्या जे आहे ते कसं आहे, ते काम लवकर होतं, कला कला त्याची पटकन होते, सगळं होतं, परंतु ते मा पाण्यामध्ये विसर्जन होत नाही. ती मूर्ती पाण्यामध्ये विसर्जन केल्यानंतर ती परत तरंगून आज किनाऱ्याला लागते आणि त्याची पाहिल्यानंतर परत आपल्याला ते खराब वाटतं, मनालाच आपल्या कसं तरी वाईट वाटतं की ही मूर्ती विरघळत नाही आहे आणि त्याचं म्हणजे त्याचे विसर्जन होत नाही त्या मूर्तीचं. आणि ते पाहिल्यानंतर एक प्रकारचं आपल्याला मनाला कुठेतरी कटुता निर्माण वाटते, वाईट वाटतं की आपण अकरा दिवस त्या गणपतीची सेवा केली आहे आणि आपलाच गणपती आज कुठेतरी असा वाऱ्यावर कुठेतरी तरंग पड पडलेला आहे. एवढी सेवा करून सगळं फुकट गेल्यासारखं वाटतं पाहिल्यानंतर. हे एक खेदजनक आहे.
त्यानंतर.
म्हणून म्हणून ती पीव्हीची मूर्ती करणं म्हणजे ती माती नाही आहे, ती एक लिक्विड आहे, कुठं ते बनवलेलं ते लिक्विड, त्याच्यापासून ते प्लास्टरपासून तो केलेला मूर्ती बनवलेली आहे, कारण ते विसर्जनच होत नाही. आणि मातीच्या शाडूची मातीचे हे कसं आहे, एकदा तो गणपती तुम्ही एकवीस दिवस ठेवा, अकरा दिवस ठेवा, विसर्जन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी तो विरघळून जातो. त्याच्यामुळे तिथे कसली त्याची विटंबना झाली असं म्हणता येणार नाही की कुठलंच काय नाही. एकदा विसर्जन, नावच काय गणपती विसर्जन. आता विसर्जन म्हटल्यानंतर त्याचं विसर्जन, प्लास्टरच्या गणपतीचं तुम्ही विसर्जन म्हणता पण ते विसर्जन होत नाही. आणि त्याची दुसऱ्या दिवशी जर तुम्ही तिथे गेलात तर आपलाच गणपती आपल्याला बघायला मिळतो आणि त्यामुळे आपल्याला वाईट वाटतं की आपण विसर्जन केलेला गणपती अजून विसर्जन झालेला नाही आहे, मग एवढी सेवा केलेली फुकट जाते, आपल्या मनाकडे कुठेतरी वाईट वाटतं आपल्याला. म्हणून ते प्लास्टर आणि मातीच्या ह्याच्यात फरक आहे.
नक्कीच.
ते यादीमध्ये मी फॉर्म भरून दिलेला होता. सगळ्या गणेश मूर्तिकारांना काहीतरी कॉम्प्रेसर मिळणार होते का असं काहीतरी रंग कलाकार लोकांना काहीतरी ग्रामपंचायतीकडून अनुदान होतं. मी फॉर्म भरलेला होता, परंतु माझं नाव त्याच्यामध्ये वगळलं गेलेलं आहे. ते कशामुळे वगळलं गेलं आणि काय मला माहिती आहे, पण माझी आज सत् सत्तर पंच्याहत्तर वर्ष आमची वडिलोपार्जित शाळा आहे, त्याप्रमाणे त्या लोकांना पण माहिती आहे. असं ते चौकशी केली असता तुमचं पण नाव येईल असं त्यांनी आम्हाला सांगितलं, पण अद्यापर्यंत माझं काय अजून नाव आलेलं नाही आहे यादीमध्ये.
आपली सांगा एकदा.
चिंदर ग्रामपंचायत, चिंदर ग्रामपंचायत, माझं रामचंद्र लाड. आणि त्याप्रमाणे आज माझी जवळजवळ साठ हो साठ साठ बासष्ट वर्ष माझी वयाने आहे आता मी. पण मी लहान असले पंधरा वर्ष असल्यापासूनचं माझ्या वडिलांबरोबर मी गणपती करायला शिकलो. शाळा, नोकरी हे सगळं करूनच त्याच्यातूनच मी गणपती करायला शिकलो त्यांच्या हाताखाली, वडिलांच्या. ही तिसरी पिढी आमची. या तिसरी पिढी माझी आता माझ्या याने तिसरी पिढी चालू आहे, वडिलां चुलत्यापासूनची तिसरी पिढी. आणि ती अजून मी कला ती मी जोपासून ठेवलेली आहे. परंतु शाडूची माती म्हणजे शाडूच्या मातीचेच आम्ही गणपती केलेले आहेत. आम्ही प्लास्टरचा गणपती अजूनपर्यंत आणलेला नाही. लोकांनी आता दुकानं घातली, आता ते पेंटर झाले. आता ते पेंटर त्यांच्या हातात कला आहे किंवा नाही हे काय मला माहिती नाही, पण विकत आणतात आणि बाजारात रंगोटी करून ठेवतात. आता ते पेंटर आणि खरा कलाकार आता तो मागेच पडलेला आहे. मातीचं काम जो शाडूच्या मातीची मूर्ती घडवतो तर तो बाजूलाच राहिलेला आहे. आणि हे आता डायरेक्ट तयार आणायचे गणपती, लावायचे मार्केटला आणि विकायचे. त्याच्यामुळे ती ओरिजिनल जी कला आहे माती बनव मातीचे गणपती बनवणं ते थोडंसं कुठेतरी मागे पडायला चाललेलं आहे असं वाटायला लागलं.
आता
हा, प्रशासनाकडे मागणी असं असं माझं म्हणण्याचा एक उद्देश आहे की ठीक आहे, सार्वजनिक गणपती मातीचे गणपती जड असतात, सार्वजनिक गणपतीबद्दल एक ठीक आहे, परंतु प्रत्येक घरोघरी माणूस जो लहान मूर्तीसुद्धा प्लास्टरची आणतो ते चुकीचं आहे. तर तसं असू नये, सार्वजनिक गणपतीला एक प्लास्टरच्या मूर्तीचा एक दिलं तर ठीक आहे, तेवढ्यापुरती ते लोक गव्हर्नमेंटने तेवढं करावं, पण एक शाडूची मा मातीचा गणपती हा घरोघरीच पूजला जावा असं माझं म्हणणं आहे. छोटा गणपती का एवढा अवघड नसतो, जड नसतो. लहान गणपती एक दोन तीन फुटापर्यंत गणपती घरात पूजू शकतो. सार्वजनिक मोठे गणपती त्याबद्दल माझं मत काही नाही, ते कारण ते मोठे गणपती असतात आणि मातीचे गणपती त्यांना ते पूजणं अशक्य आहे.
त्याचबरोबर माय
म्हणजे कसं काय मला कळलं नाही. मग तेच प्रश्न तुम्हाला सांगितला की प्लास्टरचे गणपती आता मार्केट डायरेक्ट पेनला पेनवरून जातात, टेम्पो भरून आणतात आणि इथे मार्केटमध्ये ठेवतात शाळेमध्ये, आणि त्या ठिकाणी मग ते रंगरंगोटी करतात, रंगवलेले पण मिळतात.
काय
असं त्यांचा तो एक धंदा म्हणजे गणपतीचा एक धंदा अशा पद्धतीने ती कला म्हणून आहे. तर स्वतः त्यांनी कला केलेली नव्हे, तर ती एक तयार करून मूर्ती आणल्याने दुकानात जसे आणून विकतात तसे ते विकल्या जातात. आणि त्याच्यामुळे कसा दर वर्षाला गणपती आल्यानंतर माती मळणे, माती मळून ती ठेवणे आणि त्या त्या मातीपासून गणपती म्हणजे त्याला जी एक जोश असतो आणि ती आवड आणि एक भक हे असते करण्याची उमेद असते, म्हणजे एक तरतरीपणा असतो, तो आता थोडासा कमी होत चालला त्याच्यामुळे प्लास्टरच्या गणपतीमुळे.
म्हणजे एक आवड होती त्या मातीच्या गणपतीमध्ये, ती जरा लोप पावत चालली त्याच्यामुळे. खरा पेंटर मातीकाम करणारा तो जरा मागे पडत चाललाय असं. प्लास्टरच्या गणपतीला जास्त डिमांड यायला लागलं आणि मातीच्या गणपतीला ते थोडंसं हे त्याची कमी झाली मागणी असं झालं.
सांगाल?
आता ह्याला जबाबदार आता प्रत्येकाची जी कला आहे, आपण कोणाला रोखू शकतच तर नाही ना. आता प्लास्टरचे गणपती बनवतात, जिथे जे बनवतात ते सुद्धा कलाकारच आहेत, असं मी म्हणत नाही ते कलाकार नाहीत, ते कला करूनच आपले बनवतात, परंतु ते कुठल्या पद्धतीने बनवतात हे चुकीची पद्धत आहे. कारण ते प्लास्टर ते बनवतात, ते प्लास्टरचे त्यांनी सुरुवातीला त्यांचे मोठमोठे गणपती होते त्या संदर्भात त्यांनी बनवलेले, नंतर नंतर ते घरोघरी सर्व पूजायला लागले प्लास्टरचे गणपती. हे मला चुकीचं वाटतं. त्याच्यामुळे मातीचे गणपती कोण घ्यायला बघत नाही. ते मोठे गणपती होते ते ठीक होते, पण आता ते सगळे घरोघरी पण बघतात प्लास्टरचे, आणि त्याच्यामुळे आता तलाव नाही आहेत. गणपती विसर्जनाला जसे पाहिजे तसे तलाव नाही. मग तलाव नसून सुद्धा जिथे डोक्यात किंवा कुठल्या ते पाण्यामध्ये किंवा त्या देवाच्या स्थळामध्ये सुद्धा ते गणपती विसर्जन केले जातात आणि ते त्या मूर्तीच्या विसर्जन त्यामध्ये होत नाहीत आणि ते तसे ते खडपासारखे तुकडे तुकडे होऊन नंतर ते इकडे तिकडे विखुरले जातात. एखादा माणूस पाण्यामध्ये उतरला, काय झालं तर त्याला पायाला जखमा होऊ शकतात, त्याच्यामुळे असं पण होऊ शकतं. आता गणपती कसे सिंगल सांगतात, आता सिंगल डबल गणपती नाही. त्यावेळी कसे वेगवेगळ्या कोण वा हत्तीवर बसलेला पाहिजे, कोणावर मोरावर बसलेला पाहिजे, कोणाला शंकर पार्वती गणपती पाहिजे, असे अनेक प्रकारचे त्यावेळी लोक आवडीने गणपती सांगायचे असं. मग त्यावेळी सुद्धा आम्ही मोठमोठी चित्र केली आहेत. एक कानिफनाथ जन्म म्हणून सुद्धा मी गणपती केला होता, कानातून कानिफनाथ जन्म होतोय असाही सुद्धा गणपतीचं एक चित्र केलं होतं. त्याच्यानंतर आपला हा श्रावण बाळाचं, श्रावण बाळा पण ते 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 पण डेकोरेशन मी केलेलं होतं. असे अनेक चित्र रंगरंगोटी त्यावेळेला लोक सांगायचे करायला आणि त्याप्रमाणे हातीकाम आम्ही ते करायचो, मग हाती सगळं रंगरंगोटी असं.
पण त्या त्याच्या मनाने काय सांगाल?
हां, आता जो रंग आता जो हुरूप आहे ना, तो ते सांगितलं तुम्हाला की कसं असते. आता तुम्ही एक गणपती शंभर आणलेत, शंभर आणले तर तो काय म्हणतोय की बाबा शंभर गणपती आणले तर आपल्याला काय बनवायचे नाही आहेत, त्याच्यामुळे धावपळ करण्याची काही गरज नाही आहे. पॉलिश पेपर मारला, रंगरंगोटी केली की देऊन टाकले लोकांना, हाच प्रश्न असतो. आता गणपती बनवायचे म्हणजे कसं प्रश्न की पहिली माती आणणं हा पहिला प्रश्न आला. माती आणल्यानंतर ती माती भिजत घालणे, भिजत घातल्यानंतर ती माती मळणे, मळून ती बाजूला करून ठेवल्यानंतर नंतर मग डाय वगैरे आणून गणपती काढण्याचं काम नंतर सुरू सुरू होतं. ही पहिली धावपळ जी आता आता जी पूर्वी होती ती आता नाही आहे. आता कसे गणपती जास्त प्लास्टरचेच आणल्यामुळे ह्या मातीकामाकडे लोकांचा कल कमी झाला. हा, आखणीचं काम पहिल्यांदा आपण आधी त्याच्या डोळ्याची आतली जी बो बुबुळ भाग आहे तो आधी व्हाईट कलरने आम्ही पेंट करून घेतो. त्याच्यानंतर आतमध्ये बुबुळाचा भाग असतो तो आखणी करून घेतो त्याच्यामध्ये एका राखाडी कलरमध्ये आणि त्याच्या भुवया पण राखाडी कलरने मारून घेतो आणि नंतर त्याच्यावर ब्लॅक कलरने आम्ही त्याची शायनिंग देऊन हा त्याची रंगरंगोटी करून त्याने डोळ्यामध्ये त्याचं बुबुळ वगैरे कोरीव काम करणं हे सगळं थोडंसं अवघड असतं आणि बारीक काम असतं आणि ते एकदम व्यवस्थित झालं पाहिजे नजरेचं, अशा पद्धतीने ते करावं लागतं रेखीवपणा. रात्रभर मेहनत म्हणजे आता हे बारीक काम असतं ते तर थांबूनच करावं लागतं. म्हणजे असं नाही आहे की बाबा ते ठेवलं जरा वेळ पड असं नाही, तर ते पूर्ण होण्यासाठी धडपड ही करावीच लागते, कारण लोकांना त्याच दिवशी तो मूर्ती दिली पाहिजे, हे महत्त्वाचा विषय आहे त्यावेळेला. तर त्याच्यामुळे ते आळसपणा करणं किंवा काय करणं ह्याच्यामध्ये हे करून चालत नाही आहे. त्यावेळी आम्ही सुरुवातीला माझ्याकडे ज्यावेळी जास्त गणपती होते त्यावेळी पहाटे चार चार पाच पाच वाजेपर्यंत आम्ही रात्रंदिवस आम्ही इथे काम करायचो. त्यावेळी इथे शेजारी लहान मुलं वगैरे बसायची, ते रंगरंगोटी करायला सुद्धा त्यावेळेला यायचे. आता असं कोण येत नाही, कारण गणपतीच नाही तर गणपती प्लास्टरचे येतात, त्याच्यामुळे कोण बसत नाही येत नाही, काय करत, असा विषय आहे. त्यावेळी आवडीने पण मुलं बाहेरची आजूबाजूची रंगरंगोटी करायला बसायची येऊन, एक मजा असायची. रात्रभर चहा नाश्ता पाणी वगैरे करून एक कार्यक्रम, तो एक उत्सुकतेचा कार्यक्रम त्यावेळेचा होता, तो आता तसा नाही आहे.
ह्या आपले काय सांगाल?
हां, आता माझे माझ्या वडिलांपासून आणि चुलत्यापासून ही शाळा सुरुवात झाली. <coughs> माझे वडील मुंबईमध्ये लालबाग गणेश गल्ली, खातू पेंटर <coughs> यांच्याजवळ तिथे गणपती कलाकाम करायचे. तिथे तिथे करून ते गावाला इकडे यायचे. इथे पण गणपतीची शाळा त्यांनी सुरुवात नंतर घातली. तिकडचं थोडंसं काम करायचं, इकडे यायचं. त्याच्यानंतर माझे चुलते पण होते, चुलते पण मस्तीला असायचे. मी त्यावेळी शाळेत होतो. शाळेत असताना मग त्यांच्याबरोबर मीही कामं करायला लागलो. शाळेत आल्यानंतर का त्यांच्यामध्ये कामाला बसायचं, बारीक बारीक काम कुठे येतं आपण ते करायला करायचं. गणपती शाळूचे म्हणजे मातीचे गणपती सा डायमधून काढून द्यायचे, ते नीटनेटके करायचे, हे सगळं काम मी त्यांना मदत करायचो. असं तीच जवळजवळ आमचे सत्तर पंच्याहत्तर वर्ष ह्याच्यामध्ये हे गेलं. माझी कुडाळला मराठा टॉकीजमध्ये माझी पण शाळा होती, तिथे पण मी गणपती करायचो. सुनवरा गाव इथे माझे गुरु विश्रामभाऊ परब <coughs> यांच्या घरी पण माझ्याकडे जवळजवळ तीस पस्तीस गणपती मी तिथे करायचो. एस टीमध्ये मी सर्व्हिस करून हे सगळं काम करायचो आणि इथे माझे वडील काम करायचे, वडिलांना इथे येऊन मी मदत करायचो. म्हणजे आमच्या कलेची ती कला ही माझी आवडीची गोष्ट आहे. हां, आता ह्या ह्यांना आता एक व्हाईट कलर मारून नंतर बॉडी कलर कवर मारलेला आहे, बॉडी कलर मारलेला आहे. आता बॉडी कलर म्हणून याच्यावर आता लाली रंग लाली मारणं, सजावट करणं हे सगळं बाकीचं काम अजून पुढे आहे करायचं. आणि ते सुद्धा आता आम्ही चालू करणार आहोत.
आता पूर्ण असं सांगाल?
तरी पण अजून आठ दिवस जातील ह्या गोष्टीला, हे सगळं पूर्ण करून आठ दहा दिवस आठ दिवस तर जाणारच काम करायला पूर्ण. होय होय होय. ते जसे त्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते कोण आदल्या दिवशी घेऊन जातात त्या किंवा गणपतीच्या दिवशीही पण घेऊन जातात, पण शक्यतो जे लांबचे गणपती आहेत ते आदल्या दिवशी येऊन घेऊन जातात व्यवस्थित, आणि ते त्यांच्या ताब्यात आम्ही व्यवस्थितपणे देतो बसून गणपती.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.